जरा टाळ्या वाजवावे.
कोथळी गावात पहिल्यांदाच साजरी झाली शिवजयंती उत्सव. मुरुम, तारीख 19. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील मुरुम परिसरातील कर्नाटक सीमेनजीक वसलेल्या कोथळी गावात पहिल्यांदाच शिवजयंती साजरी करण्यात आली. येथील सारा मित्रमंडळाच्या पुढाकाराने रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवत पहिल्यांदाच शिवजयंती साजरी करण्यात आली. जयंतीच्या निमित्ताने रांगोळी स्पर्धा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रांगोळी स्पर्धेतील प्रथम, द्वितीय, तृतीय विजेत्यांना बक्षीस वितरण कार्यक्रम या प्रसंगी पार पडला. प्रथम पारितोषिक रोख रक्कम 1111 रुपये, द्वितीय 711 रुपये, तृतीय पारितोषिक 511 रुपये असे पारितोषिक स्वरूप होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवर, सारा मित्रमंडळाचे संपूर्ण पदाधिकारी, गावातले वरिष्ठ पदाधिकारी, माजी सरपंच आप्पासाहेब पाटील, माजी पंचायत समिती सदस्य निळकंठ कोटरगे, ग्रामसेवक घंटे, सदस्य मधुकर सुरवशे व गावातील समस्त शिवप्रेमी नागरिक यांच्या उपस्थितीत कोथळी गावात पहिल्यांदाच शिवजयंती उत्साही वातावरणात पार पडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक वितरण करण्यात आला. यावेळी नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
होतं ते आपासाहेब पाटलांना 1111 रुपये दिलेलं होतं. त्यानंतर 3 नंबरचं बक्षीस संजय गुत्तेदार यांच्या निमित्तानं दिलेलं आहे 511 रुपये. आणि आपला कार्यक्रम आता सध्या संपलेला आहे. रांगोळी स्पर्धामध्ये तीन तीन नंबर निघालेले होते, त्यांना बक्षीस पण आपण व्यवस्थित दिलेलं आहे. आणि सर्वांनी आमच्या महाप्रसादाचा लाभ घेऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल सहारा मित्र मंडळाच्या वतीनं सर्व गावकरी लोकांचं मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आमचा महाप्रसाद घेऊन आमच्या कार्यक्रमाच्या उपस्थित सर्वांनी लाभ.